शुभ प्रसंगी शुभ प्रसंगी हेल्प फॉर मॅन फाउंडेशन महिला आघाडीतर्फे आम्ही सन्मान स्त्री शक्तीचा जागर देवीचा या उप- उपक्रमाअंतर्गत साडी वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. अं, यंदा या कार्यक्रमाचे चौथे वर्ष आहे हे- आणि हे आपल्यासाठी एक अत्यंत खास आणि अ- अभिमानास्पद क्ष- क्षण आहे. भारतीय संस्कृतीत नवरात्री हा देवीच्या नऊ रूपांचा उपासना करण्याचा काळ आहे. यामध्ये धैर्य, प्रेम, करुणा आणि सामर्थ्य यांचा सन्मान केला जातो. त्या भावनेतून समाजातील आपल्या मा- मातांना आणि भगिनींना साडी व स- अ, सौभाग्य शृंगार देऊन त्यांचा मान आणि सन्मान करण्याचा हा आपला एक छोटासा पण महत्त्वपूर्ण असा प्रयत्न आहे. आपण अ, सर्वांनी नेहमी ऐकले आहे की स्त्री ही कुटुंबाची धाक धोरण असते, परंतु ती संपूर्ण समाजाची शक्ती आहे. तिचा सन्मान करणे, तिच्या कर्तृत्वाला मान मान्यता देणे आणि तिच्या अधिकारांचा आदर करणे हेच आपलं कर्तव्य आहे. या उपक्रम उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही एक अत्यंत महत्त्वाचा संदेश देऊ इच्छितो. जिथे स्त्रीचा सन्मान होतो तिथे समाजाचा निरंतर विकास होतो. सर्वांचे मनापासून धन्यवाद.
सन्मान स्त्री शक्तीचा जागर देवीचा या उपक्रमाअंतर्गत हेल्प फॉर मॅन फाउंडेशनच्या महिला आघाडीतर्फे दरवर्षी हा कार्यक्रम विविध देवीच्या ठिकाणी राबवला जातो. याही वर्षी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. स्त्री म्हणजे शक्ती, स्त्री म्हणजे सन्मान, स्त्री म्हणजे माया, स्त्री म्हणजे ममता. आई, बहीण, बायको, मुलगी या विविध रूपामध्ये स्त्रीचं राहतं. आणि हेल्प फॉर मॅन फाउंडेशनच्या महिला आघाडीतर्फे दरवर्षी एक कुठेतरी महिलांचा सन्मान म्हणून महिलांच्या सन्मानासाठी स्त्री स्त्री शक्तीचा सन्मान जागर देवीचा या उप उपक्रमाअंतर्गत हा कार्यक्रम राबवला जातो. याही वर्षी दोन हजार पंचवीस साली कर्णपुरा येथील मंदिरामध्ये हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. आमचा हा उपक्रम राबवण्याचा एक उद्देश असा आहे की जिथे स्त्री शक्तीचा सन्मान होतो, ते घर असो, ते परिवार असो, ते गाव असो, ते तर ते समृद्ध होतं. तर याच एक आमचा उपक्रमातून एक संदेश द्यायचा आहे की स्त्री शक्तीचा सन्मान करा. नुसतं नवरात्राचे नऊ दिवस नाही तर तीनशे पासष्ट दिवस स्त्रीचा हा सन्मान झाला पाहिजे, स्त्री शक्तीचा सन्मान झाला पाहिजे. आणि फक्त नऊ दिवस स्त्री पूजली जाते आणि दहाव्या दिवशी आपण बघतो विविध वर्तमानपत्र वगैरे तर कुठं काहीतरी होतं. तर प्रत्येक स्त्रीमध्ये ही देवी दिसली पाहिजे आणि नुसतं मूर्तीमध्ये नाही तर प्रत्येक स्त्री शक्तीमध्ये स्त्री शक्ती आहे. धन्यवाद.
सन्मान स्त्री शक्तीचा, जागर देवीचा. सन्मान स्त्री शक्तीचा, जागर देवीचा. नवरात्रीच्या पवित्र उत्सवाच्या शुभ प्रसंगी कर्णिका माता मंदिर कर्णपुरा येथे हेल्प फॉर मॅन फाउंडेशनच्या महिला आघाडीतर्फे सन्मान स्त्री शक्तीचा, जागर देवीचा या उपक्रमाअंतर्गत सौभाग्य शृंगार व साडी वाटप कार्यक्रम घेण्यात आला. यंदा या कार्यक्रमाचे चौथे वर्ष आहे. भारतीय संस्कृतीत नवरात्री हा देवीच्या नऊ रूपाची उपासना करण्याचा काळ आहे. यामध्ये धैर्य, प्रेम, करुणा आणि सामर्थ्य यांचा सन्मान केला जातो. त्या भावनेतून समाजातील आपल्या माता भगिनींना साडी व सौभाग्य शृंगार देऊन त्यांचा सन्मान मान सन्मान करण्याचा हा आपला एक छोटासा पण महत्त्वपूर्ण प्रयत्न आहे, असे फाउंडेशनच्या महिला आघाडी अध्यक्षा सौ कविताताई सोनवणे यांनी सांगितले. यावेळी सौ ऋतुजाताई परमेश्वरे, सौ ताराबाई अशोक लोधे, सौ जयश्रीताई रईवाले, कोमलताई पागोरे, सौ सुनीताताई सदाशिवे, सौ अर्चनाताई घुगे उपस्थित होत्या. हेल्प फॉर मॅन फाउंडेशन महिला आघाडी ही संस्था महिलांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक सक्षमीकरणासाठी सातत्याने कार्यरत आहे. भविष्यातही असे उपक्रम राबवत असणार असल्याचं संस्थेच्या कोमलताई पागोरे यांनी सांगितले. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन फाउंडेशनचे संतोष सोनवणे, रोहित लोधे, किशोर रईवाले, चेतन वानखेडे, दिनेश परमेश्वरे यांनी केले. यावेळी सर्वांचे आभार प्रदर्शन अरुण भाऊ दाभाडे यांनी केले.